नमस्कार, आपलं स्वागत आहे Nita's Rasoi मध्ये. आज आपण बनवणार आहोत एक सोपी आणि चविष्ट ढोकळ्याची रेसिपी. साहित्य लागणार: हिरवी मिरची, हिंग, मोहरी, ढोकळ्याचं पीठ, तेल, कढीपत्ता, पाणी. कृती: सर्वप्रथम हिरव्या मिरच्या चिरून घ्या. मग त्या थोडंसं तेलात हलकं फ्राय करून घ्या. फ्राय झाल्यावर हे मिश्रण ढोकळ्याच्या पिठात टाका. त्यात हवे तेवढं पाणी घालून पीठ मिक्स करा. पीठ चांगलं एकसंध झाल्यावर एका वासलेल्या भांड्यात हे पीठ ओता आणि 8-10 मिनिटं वाफवून घ्या. वेळ झाल्यावर भांडं खाली उतरवा आणि थंड होऊ द्या. आता एका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करा. त्यात मोहरी, थोड्या मिरच्या, हिंग आणि कढीपत्ता घालून फोडणी तयार करा. ही फोडणी तयार झालेल्या ढोकळ्यावर टाका. आपला सिंपल ढोकळा खाण्यासाठी तयार आहे.
थंड झाल्यावर त्याचे व्यवस्थित खापा कापून घ्या. खाण्याचाअनंद घ्या आणि आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद.